भारत माता की, भारत माता की. Nimbodi Darewadi रस्ता व्यवस्थित. आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग Ahilyanagar यांचे जे अधिकारी आहेत, कार्यकारी अभियंता जाधव साहेब यांच्या दालनाबाहेर या ठिकाणी आम्ही दरेवाडीचे सर्व ग्रामस्थ असतील, दरेवाडीच्या सरपंच असतील, आम्ही सर्वच या ठिकाणी, तसंच Nimbodi ग्राम ग्रामपंचायतच्या वतीने, निंबोडीच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही आलोय. करण्यात आलं हे डांबरीकरण तर पहिल्या तीनच महिन्यामध्ये पूर्णपणे निघून गेलं होतं. त्यानंतर वारंवार आम्ही पाठपुरावा केला, परंतु अद्यापर्यंत ठेकेदारांनी कुठल्याही प्रकारचे त्यावरती ठोस कारवाई केली नाही. तसंच जाणून बुजून मला वाटतं अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्याकडे कानाडोळा केला. म्हणजे एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कंत्राटदाराला आपण जर एखादा Road बनवायला पाच पाच कोटी रुपये देत असतो आणि जर त्यांनी त्याच्या कालावधीत जो काही त्याला काळ दिलाय त्या कालावधीत जर कालमर्यादेत जर काम होत नसेल तर तरी पण जर जाणून बुजून सार्वजनिक बांधकाम विभाग जर दुर्लक्ष करत असेल तर मला असं वाटतंय की आता आम्हाला दुसरा मार्ग नव्हता. त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी ताशा आणि ढोल वाजवण्याचा वाजवा या ठिकाणी ताशा वाजवण्याचं आम्ही आंदोलन या ठिकाणी आम्ही आंदोलन केलंय आणि आता तरी कुठेतरी या गेंड्याच्या प्रशासनाला जाग येईल असं वाटतंय.
सरपंच स्वाती सुभाष बेरड. आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आलेलो आहोत, कारण दरेवाडीतील.